नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 11 मे 2025 महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे बाजारभाव पहा वेळ न लावता व्हिडिओच्या माध्यमातून. पहिले बाजार समिती आहे बार्शी, आवक आलेली आहे 201 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6700 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6800 रुपये. पुढील बाजार समिती आहे राहुरी बांबेरी, आवक आलेली आहे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6800 रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा 6800 रुपये. पुढील बाजार समिती पैठण, आवक आलेली आहे 12 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6700 रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा 6700 रुपये. पुढील बाजार समिती भोकर, आवक आलेली आहे 15 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तुरीला 5965 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6432 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6900 रुपये. पुढील बाजार समिती देवणी, आवक आलेली आहे 3 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7001 रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा 7001 रुपया. पुढील बाजार समिती हिंगोली, आवक आलेली आहे 161 क्विंटलची. कमीत कमी तुरीला दर मिळाला 6800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7200 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.